राज्याच्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या सहकार्यातून राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री माननीय मंगल प्रभातजी लोढा यांच्या संकल्पनेतून यावर्षीपासून राज्यातील सर्व शासकीय आणि निमशासकीय I T आयमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांसाठी शिवकालीन पारंपरिक आणि मैदानी खेळांचे भव्य आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षाचे औचित्य साधून या क्रीडा महाकुंभाचे विशेष आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे पुण्यातील नामवंत क्रीडा भारती या क्रीडा संस्थेने यामध्ये प्रथमच सहभाग नोंदवला आहे. माननीय मंगल प्रभातजी लोढा यांच्या संकल्पनेतून हा क्रीडा महाकुंभ संपूर्ण महाराष्ट्रातील I T I संस्थांमध्ये एक मार्च ते नऊ मार्च दरम्यान तीन टप्प्यात पार पडणार आहे. एक मार्च ते तीन मार्च प्रत्येक I T I स्तरावर, चार मार्च ते पाच मार्च जिल्हा स्तरावर, सात मार्च ते नऊ मार्च विभागीय स्तरावर यामधील विजेत्या संघांना आकर्षक पारितोषिके दिली जाणार आहेत. या क्रीडा महाकुंभात मुलामुलींसाठी वैयक्तिक तसेच सांघिक स्वरूपातील विविध स्पर्धा आयोजित केल्या आहेत. त्यामध्ये पंजा लढवणे, दंडबैठक, दोरीच्या उड्या, पावनखिंड दौड, लेझिम, लगोरी, लंगडी, रस्सीखेच, फुगडी, विटीदांडू याशिवाय लोकप्रिय मैदानी खेळांमध्ये कबड्डी, खो खो यांचाही समावेश करण्यात आला आहे.